दिग्रजच्या बाजू, आपल्या आर्णीच्या बाजूचे, असे 10-12 आडनाव आहेत. मी खूप तांड्या तांड्यावर फिरलो, मला खूप आवडतात मंडळी आपली, कारण या विचाराचे आहेत ना. या जीवनामध्ये सेवालाल बाबाचा संदेश होता ना, प्राणी मात्रावर प्रेम करा, वाईटापासून वाचा, डोक्यातल्या अंधश्रद्धा काढा. म्हणून तर आम्ही संतांच्या सहवासात राहिलो पाहिजे. तुमच्या गावातले मुलं उद्योग करायले यवतमाळ, नागपूर, चंद्रपूर. माझं कीर्तन तुमच्या गावातल्या एका मुलानं मला ते नागपूरला की कुठं माझं कीर्तन झालं आणि मी जेवायला गेलो, त्यात उद्योगी माणसं आहे. महाराज, मेरे गाव में तो एक बार मैं लाऊंगा डोलारी देवी में. आज माझी भेट झाली, तुम्ही हॉटेलवर आले होते, तुमची भेट झाली होती. माझी अनेक दिवसापासून की तुनगरजी से लेकर ढोले तक, ढोले से लेकर महिंद्रे तक, माळवे तक मुझे प्यार करो. असे पूर्ण 15-20 मंडळी जवान रुनवाळ, तुनगर, मावळे असे 5-25 सेवा ग्रुप तयार केला. धन्यवाद देतो, टाळ्या वाजवा. त्यांच्या मेहनतमुळं, त्यांच्या खर्च केल्यामुळं मला येणं झालं. मी उदंड आयुष्य देव जगदंबा माता, सेवालाल बाबा. आणि तुमच्यामध्ये कोणताही वाईट व्यसन ठेवू नये. बीडी, तंबाखू, खर्रा, गुटखा या वाईट व्यसनापायी आपलं जीवन बर्बाद करू नका. आणि जे असेल ते आज देऊन टाका. सेवा ग्रुप डोलारी देवी, टाळ्या वाजवाय. तुम्ही मायबाप चांगले आहे म्हणून तुमचे लेकरं चांगले पैदा झाले. कोणी मुंबई, कोणी नागपूर, कोणी यवतमाळ, बरीचशी मंडळी काम करतात. आपण पाहतो मुसलमानाचं काम किती आहे. साऊंडवाले मुसलमान आहे, पण पाहून घ्या, अक्कलनं जगतात हे मुसलमान लोक. मग तुम्ही म्हणाल, आम्हाला काय अकला नाही? आहेत, पण आपण डीजेच्या समोर नाचतो. लुंगी डान्स, लुंगी डान्स, लुंगी डान्स.
अन आपला भाऊ खुर्चीवर बसेल आहे बाबू, आसिफ भाई. फक्त आवाज वाढव डीजे, तेरे अम्मी की कसम. म्हणे ना अम्मीची कसम, नोटा तर आपण कमावून राहिलो ना. त्याला अक्कल. चींटियों के बाजार में पत्थरों का व्यापार चले, हे फक्त नाच्यातच गमावून राहिले. आणि हाती काय आलं? काहीच नाही. म्हणून माझ्या भावांनो, पाहून घ्या, एकच तर मुसलमान आहे, पण कसं जगून राहिलं. तुम्ही बाकीची मुसलमान पहा. केले, लोहा, लोखंड, सँडल, चप्पल, भंगारवाले घरी 2000 नेले. आता हे सेवा ग्रुपची मंडळी चांगले कलाकार आहे, अलग अलग कला आहेत याच्यामध्ये. कोणी कॉन्ट्रॅक्टर आहे, कोणी ठेकेदार आहे, कोणी बिल्डिंग मटेरियल वाला आहे, कोणी हॉटेलचा बिझनेस सांभाळणार आहे, कोणी कोणी जॉबवर आहे. मी धन्यवाद देतो. आपल्या गरीबाचं त्याशिवाय कल्याण होणार नाही. हे आदिवासी समाजाचे आहेत, गोवारी समाज, पण दारू नाही, बीडी नाही, तंबाखू नाही. तुकडोजी महाराजामुळं कोणतंच व्यसन नाही. आणि क्वालिफाईड मुलगा, आणि पोराईले बायका नाही भेटत. आणि यायच्या सासऱ्यानं माझं कीर्तन ऐकलं, महाराज तुमच्या सोबतच्या मुलाला माझी मुलगी देतो. कारण गुणवान पोरं लफडेबाज लय भेटतात. 50 ग्रॅम मारू तो रस्ता भूल और 100 ग्रॅम मारू
नाली में गिरी जाए, पूरी शीशी मारो तो
लाता खा जाए. गोवारी समाजाचा मुलगा स्वतःहून मुलगी दिली आणि एवढं साहित्य दिलं, फ्रीज, अलमारी, कूलर, याच्या घरातही नाही मावलं, एवढं छोटं घर गरीबाचं. पण मुलगा किती श्रीमंत आहे याले अर्थ नाही. निर्व्यसनी पोरं आहेत काय आजकाल. पोरीले पैशावाला पाहू नका तुम्ही, पोरीच्या बापाच्या पाया लागतो मी. पैशावाला अन मकान आहे काय, अन वावर आहे काय, तुझ्या घरी काय आहे हो? तिच्या घरी काहीच नाही. आणि घरी आल्यावर वावरात जाशील का निंद्याले? नाही, मला ते नाही करतायत. मग वावरच पाहिजे. पोट्याईनं काय करावं? म्हणून माझी हात जोडून आहे पोरीच्या बापाले विनंती, मी माझी मुलगी दिली, उद्योग करणाराले दिली, गजानननं दिली, उद्योग करणाराले, मेहनत करणाराले. आपल्या पोरी गरीब आहे म्हणून तुम्ही मुलीनं नको. प्रत्येक मुलीला वाटते मला नोकरीवाला नवरा पाहिजे.
हा, नोकरीवालाच कसा भेटीन? तुई लायकी काय आहे? तुमची लायकी बनवा ना, तुम्ही शिका ना, तुम्ही डॉक्टरीन व्हा, नवरा डॉक्टरच भेटते ना, भेटे ना जातीचा, कोणीही जातीचा असला तर काय करावं लागते? मी मा पोराले म्हणू, तू डॉक्टर आहेस ना, मग तू शिंपी आहेस ना, तुले ज्या जातीची डॉक्टरीन भेटीन ते कर, मी आहो तुझ्या माग सर्व धर्म समभाव. कुठं चाटत बसता याच जातीचे मोठे लोक तर दुसऱ्या धर्माची बायको करतात. नाव सांगू? दिल्ली पासून तुमच्या जिवारी सांगितलं तर खरं बोललो की झोमते, मला कीर्तन झोमते म्हणून तर चाकू मारले मले मुंबईत, पण मी मरतो का? अरे हम नहीं मरेंगे. सत्य कधी मरत नाही, सत्य कायमच आहे बाबू. 3 चाकू मारले, रक्तबंबाळ झालो. मला कीर्तन झोमते जानू महाराज. का झोमते मालूम आहे? यायचे धंदे बसतात ना, यायचे धंदे बसतात, यायचे पोट भरणं बंद होतात. मला धंदा नाही, मी कीर्तन करतो, मा धंदा नाही. आजपर्यंत माझी इस्टेटी वाढली नाही, लक्षात घ्या. जा 7 एकर आहे, आश्रम बांधला, मेल्यावर तेही लिहून दिलं मी की मेल्यानंतर मृत्यूपत्र याच्यामध्ये तुकडोजी महाराज, गाडगे बाबाची, बाबासाहेब आंबेडकराची, शिवाजी महाराजची, ज्योतिबाची जयंती करा. इस्टेट जमवली नाही, पण मुलगा डॉक्टर आहे, गजाननचा मुलगा गायक आहे, बी फॉर्म आहे. दोन्ही मुलीचे लग्न झाले, दोघही भावाजवळ नोटा नाही, पण आम्ही दोघही भाऊ एकामेकाला सोडलं नाही. एका जागी आहो आम्ही दोघही. की अन्यायाच्या भूमीवर सूर्य
तापतो आहे, इथे भाऊ भावाचा गळा कापतो आहे.
म्हणून तुम्ही भाऊ भाऊ एकत्रित राहा.
गळा कापतो आहे.
जगदंबा माता तुम्हाला आशीर्वाद देव.
इथे तापतो आहे, इथे भाऊ भावाचा गळा कापतो आहे. इथे भाऊ भावाचा गळा कापतो आहे.
काय करता बाबू वाद घालून, भांडण करून काय करता? आपलं गाव, आपण भाऊ भाऊ एकत्रित राहिलो पाहिजे. आम्ही पहा बरं अलग अलग आहो. हे आदिवासी ड्रायव्हर आहे, माझा कार्यक्रम दररोज युट्यूब वर राहते. आज माझा कार्यक्रम फेसबुक वर आहे. डोलार देवी, तालुका दारव्हा, जिल्हा यवतमाळ, आणि घेणारे तरुण मुलं आहे, सेवा ग्रुप डोलारी देवी.
फेसबुक, यूट्यूबवर माझे कीर्तन नेहमी चालतात, लक्षात घ्या बाबू. आता मला 500 रुपये आले. हे बाई, नरेंद्र कुसुम यशवंत गोमासे, ग्रामसेवक आहे, जैतपूर नावाचं गाव, जिल्हा भंडारा. 500 रुपये कुठून पाठवले येईन? भंडाऱ्यातून फोन पे वर पाठवले की तुम्ही 500 रुपये पोराईले वाटून द्या. कार्यक्रम पाहून राहिले आता माझा. आणि सांगा बरं, पैशाच्या माग नाही आशिफ भाई, पैसों के पीछे दौड़ना पड़ता कि पैसा पीछे आता? बोलो, पैसा पीछे आता. कौन कहते भगवान खाते नहीं, शबरी की तरह कोई खिलाता ही नहीं. देखो, 500 रुपए. लोग पैसे टेबल के नीचे से खाते, टेबल के नीचे पैसा, खुर्ची के ऊपर पैसा.
टेबल के नीचे पैसा, कुर्सी के ऊपर पैसा, पैसों का लफड़ा किया.
साहेबजी, साहेबजी. खाय, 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 डांबर खाय, गिट्टी खाय, नाल्या खाय, टाकीतलं खाय, गव्हर्नमेंटच्या योजनेतलं खाय, म्हणून यायचे पोरं खराब पैदा होतात. यायची पोरगी असली तर लफडेबाजच पैदा होईल बैमानाची, आणि पोट्ट असलं तर हरामखोर पैदा होईल, कारण त्याच्या बापानं त्याले हरामाचं खाऊ घातलं ना. ते कीर्तनात येऊन बसणार नाही, ते दारूत लंब राहील. नाही तर यवतमाळले एखाद्या पोट्टीच्या लफड्यात जीव देईन झाला. या अनितीच्या धनाचे सोबती आहे. म्हणून सेवालाल बाबाचा विचार करा, कारण संत सेवा आहे. साधू की
संगत पाई.
इसको बंद कर दिया तुमने, बंद है. आवाज बढ़ाओ, आवाज बढ़ाओ डीजे. तुम्हारे औरत के बहन की कसम है. साधू की
साधू की संगत पाई.
आज मला माझ्या आई बहिणीचा समाज जागृती करायची संधी दिली सेवा ग्रुपनं, जगदंबा मातेच्या संस्थांकडून.